आज बनाडी मनी वरण आणि बट्टी. तर हाय जी मी वरण बट्टी ना ती एकदम सोप्या पद्धतीमध्ये काढले. वरण जे ते साधंच आहे, मस्त साजूक तूप टाकीस आणि एकदम चविष्ट आणि फुटरं लागणारं वरण आहे. आणि राहिनी बट्टी, तर बट्टी देखा तुम्ही देखू शकतास कितला भारी पदर या बट्टीला सुटेलेत, एकदम भारी लेअर लेअर बट्टीला या सुटेलेत. तर हाय जी बट्टी ना ती मी एकदम सोपी पद्धतीमध्ये काढले. तुम्ही ना घर कोणी पाहुणा वगैरे उन्हात तवय पण तुम्ही करू शकतास वरण बट्टी. तर आपलं खानदेशनं सगळ्यांना फेवरेट जेवण आहे. बट्टी जर चांगली राहणे, बट्टी त्यांच्यासोबत वांगण भाजी तर बापरे कितली मजा आहे.
नमस्कार मंडळी, राम राम, जय खानदेश. आज बनवतो आपण मस्त अशी वरण बट्टी. तर वरण बट्टी बनवण्यासाठी मी आठी वरणसाठी ना तोरणी डाळ ही लिहिले आहे, घरगुती डाळ आहे. आठी वाटीभर डाळ मी लिहिले. आता इले ना दोन तीन पाणी पाणीच मी स्वच्छ धुईसनी कुकरमध्ये तीन शिट्ट्या काढिलेस. वाटीभर डाळसाठी ना मी जवळजवळ आठे तीन ग्लास पाणी हे टाकलेलं आहे. तीन ग्लास पाणी टाकीस आणि आता आपण तीन शिट्ट्या ह्या करील झाकण लाईसनी. तीन शिट्ट्या आपल्याला होई गया. डाळ देखा मस्त नरम चटक शिजगी. आता इले आपण फोडणी दिली. इले ना चमचा काहीच मी घोटली राणू. तर वरण आहे एकदम भारी, म्हणजे ना फुटरं लागासाठी ना मी तुम्हाला आज एक स्ट्रिक सांगस, एकदम भारी वरण आहे लागस, खूप चविष्ट आणि खूप भारी. तर डाळ मी ना चमचा काहीच घोटली ती. फोडणीसाठी ना पातेली ठी पातेले थोडंसं गरम होऊ दिलं आणि त्यांना टाकस मी आता एक चमची तूप. तुपनी जी फोडणी ना ती एकदम भारी लागस. एक चमची तूप आहे टाकी तिथं. तुपले थोडंसं गरम होत होतं आपण आता. तूप जे ना ते आपलं गरम होई त्यांना टाकस मी आता जिरं आणि मोहरी एकत्र. जिरं मोहरीले चांगलं आपण तडतडू देऊ. जिरं मोहरी ना आपलं मस्त तडतडी घे, त्यांनाच टाकस मी आता हिंग. हिंग आणि फोडणी ना चांगली बसू देतो आपण. हिंगले मिक्स करली तर मी आता लगेचच टाकूत आपण तेन्मा शिजेल डाळ म्हणजेच वरण.
मस्त देवाई घे. आता आपण ना वरण टाकली तेन्माच, म्हणजे ते डाळ शिजाडली होती ती, आणि तिले ना कालवत राहू जोपर्यंत खाली लट म्हणजे ना खाली लटकत जास्त नाही काला इथं.
अजून थोडंसं पाणी टाकतेस मी. आता लगेच टाकूत आपण थोडीशी हळद. चवीपुरता नमक पण आपण टाकेलो होतं आणि याला ना दहा ते पंधरा मिनटं आता उकडी काढलो आपण. नमक पण टाकाय गे. याला मिक्स करीस आणि उकडी काढलो त्याला कालवत राहणं जेणेकरून आहे ना खाली लटकायला नको त्यामुळे, कारण स्टीलने पातेलं राहस ना कोई कोई काय वेळेस आपलं जर लक्ष राहणार नाही ना तर वरणही खाली लटकी जास आणि मग ते एकदम बैल बैल चव लागत, शिमटेल शिमटेल लागत. तर याला मिक्स करत राहावं जोपर्यंत उकडी येत नाही तोपर्यंत. वरणले ना उकडी येई की आपलं घट्टसर वरण मस्त रेडी होई गी. दहा ते पंधरा मिनटं होई गया. मी आठी साधंच वरण आहे बनाडेले. तर बट्टीसोबत आहे नाही साधं वरण आणि वांगणी भाजी एकदम भारी लागस. आमना खानदेशी जेवण आहे एकदम सोपा पद्धतमा वरण भात. तर वरण तर आहे आपलं होई गे. आता आपण तोपर्यंत ना बट्टीसने कणिक भिजलो जाते.
मी ना साधी कणिकनाच बट्ट्या करणू. तर बट्टीसाठी मी आधी पहिले पाणी टाकलेस परातमा. जवळजवळ दोन चमचा कणिक मी लिहिली. कणिक आहे ना अंदाज पंच लिवाणी, तुम्हाला घरले जशी लागत ना तशी कणिकही लिहिलेवाणी. तर दोन ते अडीच चमचा कणिक मी लिहिली ती. तेन मग टाकस मी एक चमचा तूप घरनं, चवीपुरता नमक, नमक हे अंदाज पंच टाकेले होणं. नमक टाकल्यानंतर आपण टाकू जाते चुटकीभर सोडा, खावाना सोडा येऊ खाता सोडा. लगेच मी जी छोटी वाटी ना ती वाटीभर तिळे टाकी देस सगळी. तीळ टाकानंतर आपला एक चमचा पोहे खावाने चमचाभर ओवा. आता आपण टाकली आठे ना मी धना, बडीशोप आणि जिरे ना एकत्र दळलेले एक एक चमची. तेनावाला पावडर पण मी टाकलेस, थोडंसं जाडसर दळेले मी, तर तेनावाला पावडर टाकले तर मी थोडंसं. आता टाकू आपण थोडीशी हळद, एकदम चुटकीभर हळद मी टाकली ती. आता येले ना आपण आहे ना मळी लिहूत म्हणजेच भिजली होत. पहिले ना आपण सगळ्या ज्या वस्तू टाकलेत ना त्या मिक्स करतो चांगल्या कणिकमा. तूप वगैरे मस्त असं मोहन दिली होत. हा जी बट्टी ना ती खावायला एकदम चविष्ट लागस, जसले आवडत नाही होणार ना ते आपण एकदम आवडीसन खातीन. तर बट्टी तर शक्यतो कोणाला आवडत नाही असं होणारच नाही, पण राहतच काही काही त्यासले आवडत नाही असं, पण ते आपण हे एकदम आवडीसन खातीन वरण बट्टी. तर तुम्ही नक्की बनाडा. आता मनावाला आहे ना कणिक मस्त मिक्स होई गई, सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या कणिकमा मिक्स होई ग्यात. आता थोडं थोडं पाणी टाकीस आणि इले आपण भिजलू. थोडासा घट्ट सरडो आपले करणं आहे, म्हणजे जास्त पातळ करणं नाही आहे. घट्टसर गोळा मी मस्त मळी लिहिला. त्याला आता थोडंसं तेल लाईस आणि आपण अजून मळी लिहूत, कारण की ना तेलमुळे काय वेळेस माहिती का कणिकला आपण थोडीशी मुराव दिसत ना तर खिट्टी नाही यावं. तर तेल लाईस आणि इले मी आता दहा ते पंधरा मिनटं मुराव देस. जास्त पातळ गोळा हाऊ हाऊ करा नाही, थोडासा घट्ट सरस करा. जसं आपण पुरीसले भिजतस ना तसं तेनेवाली जी बट्टी ना ती एकदम मस्त पुडपुड मोकळा होतच तिनेवाला. तर इले मी आता दहा ते पंधरा मिनटं इले झाकीसन राहू देस. दहा पंधरा मिनटं आहे ना कणिक मुरावल होई गईतात. तर मी सगळी कणिक नाही ना असं छोटा छोटा गोळा या करली जात. हे आपले लाटणं आहेत एकदम बारीक. तर तुम्ही यांपेक्षा छोटा पण करू शकतोस किंवा मोठा पण, तुम्हाला जसं आवडत तसं, पण मी मीडियम साईज ना गोळा या करलेले आहेत. मी नाटे एक गोळा होलेली दा. आता याले ना पीठमा डीप करलेस मी.
म्हणजेच कणिक माय ना बुडाईलेस कणिक लाईलेच चांगलं. आणि येले ना ते आपण एकदम बारीक लाटली होत. जेवढं बारीक लाटता येईल ना तेवढं बारीक लाटीले ना, कारण की आपली जी बट्टी ना ती एकदम मस्त सुटसुटीत पुढे आपल्याला होतस आणि खावाले पण एकदम कुरकुरीत आहेस. जी पोळी ना ती लाटीसन मस्त तयार होई. जेवढं बारीक लाटता ना तेवढं बारीक मी लाटली तर तर आठ आहे ना मी पहिली पहिलं पाता पण म्हणावाला होई गई तर मी एक ताटमा काढीलेस. आता येले पण असं आहे ना मी तीन चार पाता या लाटीलेस आता एकसारखा चार ते पाच पाता म्हणावाला लाटाई घ्यात. तरी ना आता मी काय करसे येले येले ना तेल लाईलेस तुम्हाला मी एक देखाड देस. तर सगळं पाताले ना तेल लाईले म्हणा, जेवढं जास्त तेल लावता येईल तेवढं. तुम्ही तूप पण लावा ना तरी पण चालेल. देखा मी तेलही लायले तर सगळं पाताले. आता तेनावर एक दुसरं पातं ठेवा ना लगेच लगेच तेनावर पसारीस नाही आणि दुसरं पातं ठेवा ना व्यवस्थित ठेवले ना. आणि तेले पण ना तेल लाईले ना. अजून मी तिसरं ठेवस, तिसरं पातं पण ठेवलं तर तेल पण आता तेल लाईलेस. एकदम सोपी पद्धती आहे बट्टी करणे. पुडपुडणे जर बट्टी करणे राहिनी तुमले जर कोणी पाहुणा वगैरे होणार तर त्यासले पण एकदम आवडी. आता लगेचच चौथं पण ठेवलेस मी. पोळपुडीतला भारी मोकळा होतच ना आणि खावाले पण तशीच स्वादिष्ट लागस. तर मी इले पण तेल लाईलेस. आता चार पाता मी या ठेली त्यात सगळ्या पातासले तेल पण लाईले. तर आता ना हळूहळू येनावाला रोल करा ना, अशी घडी घालत जावा आणि हळूहळू. तर देखा मी गोल गोल रोल हो कर लिदा. तेले पण थोडंसं तेल लाईली तर मस्त तेले थोडंसं असं करले म्हणा. आता ना याले आपण आहे ना असं मधमा कट करलो जेणेकरून आपल्या गाडणीवर व्यवस्थित ठेवता यायला पाहिजे. मी ना याला दोन भागमा डिवाईड करलेस. कट करली तर मी याले आते. आणि आता मी ना पहिलेच गाडणी ही गरम करायला ठेवते ते गॅसवर. वाफ पण आपली एकदम भारी निघेल. आणि तर इन मा मी आता जेवढा बसतील शक्यतोवर तेवढा बट्टीचा रोल या ठेलेस. तर असाच पद्धतीनं मी सगळा रोल ह्या करीलेस. चार रोल या ठेवतात कारण मनीवाली जी गाळणी ना ती एकदम छोटी आहे. तुम्हाला जर मोठी होई ना तुम्ही एकत्रच सगळ्या बट्ट्या पण ठेवू शकतास. तर आता ना मी इले ना खोलगट भांडा गई झाकी देस, जी खोलगट प्लेट होती तिनावरी. आणि इले पंधरा ते वीस मिनटं आता आपण वाफावू देऊ.
आपण आहे ना ते आपल्या बट्ट्या शिजण्यात का देखू. तर देखा कितल्या मस्त डबल फुगीसन होई गयात, एकदम भारी. ह्या ज्या बट्ट्या आहेत ना, बट्टीचा जो रोल आहे ना तो शिजी गया. तर आता इसले आपण काढलो आणि दुसरी बॅच आपण ठेवलो जाते. दुसरा घाण पण मस्त शिजी गयात एकदम भारी आणि एकदम मऊ लुसलुशीत येलेत.
ह्या ज्या बट्ट्या आहेत ना त्या थंड होई गयात. आता इसले आपण कट करलो. तर इसले कट करणं कशा, तर तुमले जेवढी बी साईज पाहिजे असेल, मीडियम मोठी, तेवढ्या साईजमा कट करले वाणं. तर मी जसं पद्धतीमा कट करणं ना तसं पण कट करणं तरी पण चाली. जेवढी बी साईज पाहिजे तेवढी कट करली नाही. देखा अशा प्रकारे मी बट्ट्या या मस्त कट करली त्यात. कितला भारी पुडपुडी आपला मोकळा व्हायलेत. तर अजून तळामा एकदम भारी येथील त्या. तर मी सगळ्या बट्ट्या ना अशाच कट करले जाते. कितला लेअर आहे आपल्या होईनात बट्टीस या मस्त एकदम पुडपुड मोकळा होईनात. मी तर म्हणस ना तेलमा पण एकदम सुटसुटीत होती ना पूड. तर आता या थंड्या वेळ घेतात ते तेल गरम करायला ठेवलेलं. आता पहिली इसले आपण तळी लिसूत.
बट्ट्या म्हणा शिरी आठच मी तेल तपाडायला पहिलेच ठेवीन. तर तेल पण मस्त तपी घेते मग टाक देस मी. ते जेवढ्या बसतील ना तेवढ्या पाच ते सात बट्ट्या या हाडूचकन टाकी देस. आणि सगळ्या बट्ट्या टाकल्यानंतर ना त्यासले पाच ते दहा मिनटं मी अशाच राहू देस, जोपर्यंत या बबल्स दिखणार ना आपले, जोपर्यंत या बबल्स कमी होत नाही तोपर्यंत त्यासले उलटावा नाही. तर जेवढ्या बट्ट्या मागवते ना तेवढ्या बट्ट्या मी आता तेलमा टाकी त्यात मी आता लोखंडी कढई ठेवले. लोखंडी कढई ना तळायला एकदम मस्त रास. आणि तीन जर कोरड्या भाज्या पण करत ना तर आपलं लोह पण भेटत शरीरले. तर देखा मी पहिले दहा ते पंधरा मिनटं अशाच राहू देईन. तर आता ना मी त्यासले उलट्या करतेस बट्टीसले. आपली एक साईड जी ना ते तयार घे मस्त. आणि आता दुसरी साईड पण तेल तुम्ही बट्ट्या देखा कितल्या पुडपुड मस्त मोकळा होई राहणार एकदम भारी. पण खावाले पण तेवढ्याच चविष्ट लागतंच बरं का. तुम्ही नक्की ट्राय करशात. तुम जो कोणी पाहुणा वगैरे उन्हात आपला घर जर कोणी आईल राहणं तर पण कर तरी पण चाललं चाली. आणि दाखलला पोरीसले पण अशाच नुसत्या तळीसन देतात ना तरी पण चाली. तर देखा बट्ट्या मस्त तयार घ्यात. पहिली बॅच मस्त रेडी होई. कितल्या भारी बट्ट्या आहे आपल्याला यायला दिसाली, इतल्या भारी दिसल्या तर खावाले तर एकदमच मस्त आहेत. तसंच मी आठे सगळ्या बट्ट्या आहे ना अशाच पद्धतमा तडीलेस. तुमले जेवढे बी लाल कडक किंवा जेवढ्याही तुमले लालसर म्हणजे कडक वगैरे पाहिजे तेवढ्या तुम्ही करू शकतास. तुमनावर आहे तुमले कितला कुरकुरीत पाहिजे असं. पण मी थोड्याशा मस्त अशा एकदमच कुरकुरीत करली आहेत दिसले तर त्या आहेत ना वरण मग एकदम भारी लागतीस.
हाय हुई मस्त आपली वरण बट्टी रेडी. तर बट्टी देखा कितली भारी येले ना, कितल्या भारी लेअर लेअर सुटेलेत, पदर पदर सुटेलेत बट्टीले. ह्या खावाले पण तेवढीच कुरकुरीत आणि चविष्ट लागस बरं का. तुम्ही नक्की ट्राय करा. मी भरपूर सोप्या पद्धतीमध्ये कडून प्रयत्न करस म्हणा रेसिप्या. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब करेल ना तर सबस्क्राईब करल्या मस्त खानदेशी भाषामध्ये रेसिप्या ऐकायला पण भेटतीन आणि देखायला पण भेटतीन साध्या सोप्या अशा. चला मग तुम्ही पण नक्की बनाडा अशी वरण बट्टी. जर तुम्हाला मला व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मला पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.